नमस्कार मतदार बंधू आणि भगिनींनो, मतदान जे द्यायचं असतं ते पुढाऱ्याला द्यायचं असतं, नेत्याला द्यायचं असतं, परंतु जो शेतकरी पुत्र असतो, शेतकरी मायचं जे लेकरू असतं, कष्टकरी बापाचं जे लेकरू असतं, त्याला मतदान नव्हे तर आशीर्वाद द्यायचा असतो. आणि लोकशाहीमध्ये जनता ही मायबापच असते आणि म्हणून प्रत्येक शेतकरी मायला, प्रत्येक शेतकरी बापाला ज्यांचं मतदान फुलंब्री व छत्रपती संभाजीनगर या विधानसभेत आहे त्यांनी नेत्याला नव्हे तर आपल्या मुलाला अर्थात mangesh sable यांनाच मतदान करावं. त्यांचा अनुक्रमांक आहे एकोणावीस व चिन्ह आहे पान्हा. आता पान्हा हे चिन्ह ज्या वेळेस शेतकऱ्याच्या आयुष्यामध्ये कोणती बिघाडी येते तेव्हा पान्हा लावून ती बिघाडी आपण नीट करण्याचं काम करतो आणि शेतमालाला पाणी देत असतो. शेतकऱ्याच्या आयुष्यामध्ये अनेक बिघाडी आणण्याचं काम मग ते महाविकास आघाडी सरकार असो किंवा महायुती सरकार असो यांनी केलेलंच आहे. शेतकऱ्याचा आवाज महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये गाजावाजा करावा, शेतकऱ्याचेच हित कुठेतरी महाराष्ट्र शासनाने जपावे, यासाठी एका शेतकऱ्याच्या मुलाला आपण शेतकरी मायबाप म्हणून विधानसभेमध्ये पाठवलंच पाहिजे. आणि शेतकरी भावांना देखील माझं सांगणं आहे, खांद्याला खांदा लावून आपल्या भावासोबत तुम्ही उभं राहा. शेतकरी बहिणीला देखील आमचं हेच सांगणं आहे की आपला शेतकरी भाऊ mangesh sable याला तुम्ही मतदान केलंच पाहिजे. कधीही महाराष्ट्राच्या म्हणा किंवा देशाच्या इतिहासात एक दिवसही प्रचार न करता आजपर्यंत कुणीही खासदारकी जिंकली नाही किंवा आमदारकीही जिंकता आलेली नाहीये. म्हणून महाराष्ट्रातील जनतेच्या वतीने, कारण की महाराष्ट्राची जी काही mangesh sable यांना मानणारी, जाणणारी, ओळखणारी जनता आहे, ती जनता असं म्हणते की आमचं मतदान का बरं फुलंब्री छत्रपती संभाजीनगर या विधानसभेमध्ये नाहीये, नाहीतर आम्ही डोळे झाकून एकोणावीस नंबरचं बटन दाबून, पाण्याचं बटन दाबून mangesh sable यांना विधानसभेमध्ये पाठवलंच असतं. आता का बरं mangesh sable यांना मतदान करावं? कारण की जे बी डी ओ अधिकारी होते तिथले फुलंब्रीमधले, त्यांच्या विरोधात भ्रष्टाचाराची चळवळ mangesh sable यांनी चालवली. गळ्यामध्ये दोन लाख रुपये त्यांनी स्वतःच्या ठेवले व दोन लाख रुपये उधळवण्याचं काम केलं, कारण की तिथल्या शेतकऱ्यांना विहीर भेटावी म्हणून, त्यांच्या मालाला पाणी भेटावं म्हणून. भ्रष्टाचार विरुद्ध व शेतकरी हिताचं नेतृत्व म्हणजे मंगेश दादा साबळे आहे मित्रांनो. म्हणून फक्त स्वतःच्या समाजाचाच विचार करणारे mangesh sable आहेत अशी काहींची धारणा झालेली आहे, कारण की मराठा आरक्षणाच्या चळवळीमध्ये देखील सातत्याने व पूर्ण ताकदीने mangesh sable यांनी सहभाग नोंदवला होता. परंतु तुम्ही गेवराई पायगा या गावातील कुठल्याही व्यक्तीला फोन करून विचारू शकता की मंगेश साबळेंनी कधी जातीवाद केला का? ज्या गावाचे mangesh sable sarpanch आहेत त्या गावामध्ये दीन, दलित, त्याचबरोबर सर्व जाती समाजाच्या लोकांना एक सोबत घेऊन चालणारं असं आगळं वेगळं फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचं नेतृत्व म्हणजे मंगेश भाऊ साबळे आहेत. गेवराई पायगा या गावामध्ये त्यांनी शाळकरी मुलं असतील किंवा तिथले शेतकरी बांधव असतील, गावाचा रस्ता असेल, पाणी असेल, वीज असेल, ह्या मूळ समस्या तर सोडवल्याच आहे, पण त्या पलीकडे जाऊन आपण ज्याला म्हणतो एक्स फॅक्टर डेव्हलपमेंट, तशी एक्स फॅक्टर डेव्हलपमेंट देखील गेवराई पायगा इथे आपल्याला आढळून येते. मित्रांनो, गेवराई पायगाला एक आदर्श गाव बनवण्याचा संकल्प mangesh sable यांनी केलेला आहे आणि लवकरच तुम्हाला जे काही महाराष्ट्रामध्ये आदर्श गाव आहेत त्या गावामध्ये गेवराई पायगा हे नाव देखील झळकून दिसेल, उठून दिसेल आणि प्रसिद्धीला येईल. गेवराई पायगा या गावाचं जे विकासाचं मॉडेल आहे ते कधी फुलंब्री व छत्रपती संभाजीनगर विधानसभेमधील प्रत्येक गावात आजमावायचं असेल तर तुम्हाला mangesh sable यांना विधानसभेमध्ये पाठवावंच लागेल. प्रचाराचा नारळ जरी mangesh sable यांचा फुटला नाही, परंतु विजयाचा गुलाल त्यांच्या अंगावर पडेल याची खात्री तुम्ही घ्यायची आहे. mangesh sable यांना फुलंब्री तालुक्यातून लोकसभेवेळी तीस हजार इतकं भरीव मतदान झालेलं आहे आणि यावेळी आपल्याला त्याच्या पाच पट मतदान mangesh sable यांना करायचं आहे म्हणजे आहे. आता माझं मतदान हे भोकरदन जाफराबाद विधानसभेमध्ये आहे, तरी देखील दुसऱ्या विधानसभेचा मी मतदार असून देखील mangesh sable यांना मतदान करावं असं का म्हणतोय, कारण की भ्रष्टाचार विरुद्ध शेतकऱ्यांच्या हितासाठी, त्याचबरोबर कोणतीही कुठल्याही क्षेत्राची अडचण आली तर mangesh sable सामान्य युवकाला एक भाऊ म्हणून मदत करतात, सामान्य ज्येष्ठ नागरिकाला त्यांचा पुत्र म्हणून मदत करतात, सामान्य शेतकरी माय माऊलीला स्वतःचं लेकरू म्हणून ते मदत करतात. म्हणून एसीच्या गाड्यामध्ये फिरणारे, मोठ्या मोठ्या बंगल्यामध्ये राहणारे अशा प्रस्थापित नेत्यांना तुम्हाला कधी धडा शिकवायचा असेल तर विस्थापित नेतृत्व समोर करावं लागेल आणि विस्थापितांचं नेतृत्व mangesh sable आहे. स्वतःच्या मनगटाच्या बळावर त्यांनी अस्तित्व निर्माण केलंय आणि सामान्य माणसाची ताकद काय असती हे दाखवून दिलंय. एक डायलॉग आहे, don't underestimate the power of common man. सामान्य माणसाच्या ताकदीला तुम्ही कमी लेखू नका असा याचा अर्थ होतो. आणि सामान्य माणसाची ताकद काय असते, विस्थापित लोक ज्यावेळी चळवळीत उतरतात आणि आपलं बळ दाखवू लागतात तेव्हा ते किती मोठं शक्ती प्रदर्शन करू शकतात याचं जिवंत आणि ज्वलंत उदाहरण म्हणजे sarpanch mangesh sable आहेत. म्हणून तुम्हा सर्वांना विनंती आहे की फुलंब्री व छत्रपती संभाजीनगर तालुक्यातून बुलंद आवाज महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पाठवा. ज्या प्रस्थापितांना आपल्या सत्तेची व पैशाची गुर्मी आलेली आहे त्यांना धडा शिकवण्याची हीच योग्य वेळ आहे. बांधवांनो, म्हणून विलास बापू आवताडे असतील, अनुराधा चव्हाण असतील यांना घरी बसवायचंय व mangesh sable यांना महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आपल्याला पाठवायचंय. ही हमी तुम्हाला घ्यायची आहे. तिरंगी लढत फुलंब्री व छत्रपती संभाजीनगर विधानसभेमध्ये आहे, परंतु इतिहास घडवायचा आहे, इतिहासावर आपल्याला शिक्कामोर्तब करायचा आहे mangesh sable यांना महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पाठवून, हे तुम्ही आवर्जून लक्षात घ्या. तर कमेंट बॉक्समध्ये mangesh sable या व्यक्तिमत्वाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे निश्चितच कळवा. आणि उद्या काहीही झालं तरी संत ज्ञानेश्वरांच्या, संत तुकारामांच्या, माय माऊली जिजाऊंच्या, शिवशंभू फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराच्या आचरणाच्या माणसालाच मतदान करायचं आहे. या महापुरुषांच्या विचारधारेवर, समतेच्या विचारधारेवर चालणारं कष्टकरी शेतकरी नेतृत्व म्हणजे mangesh sable आहे. आणि जाता जाता एवढंच सांगतो की त्यांचा अनुक्रमांक आहे एकोणावीस, चिन्ह आहे पन्हा आणि पन्ह्यासमोरील बटन दाबून जी शेतकऱ्यांच्या आयुष्यात बिघाडी आणण्याचं काम ह्या महाविकास आघाडी व महायुतीने केलेलं आहे त्यांना फुलंब्री व छत्रपती संभाजीनगर विधानसभेद्वारे धडा शिकवा, त्यांना संदेश पाठवा की कधी तुम्ही शेतकरी विरुद्धी काम केलं, सोयाबीनला भाव दिला नाही, कापसाला भाव दिला नाही, शेतमालाला भाव दिला नाही, तर आम्ही सच्चा शेतकरी पुत्रालाच महाराष्ट्राच्या विधानसभेत पाठवू आणि शेतकऱ्याला कधी न्याय दिला नाही तर स्वतःच्या हिमतीवर आम्ही न्याय मिळवून घेऊ, हे आता तुम्हाला दाखवून द्यायचं आहे. धन्यवाद.